भारतीय जनता पार्टीची ही ठाम भूमिका आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व हे नवाब मलिकांकडे असेल तर नवाब मलिकांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर आम्ही कोणत्याही प्रकारची युती करणार नाही. नवाब मलिकांचं नेतृत्व नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर युती करण्यास आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु नवाब मलिकांचं नेतृत्व हे भारतीय जनता पार्टीला कदापि मान्य नाही आणि नवाब मलिक बरोबर कोणत्याही प्रकारचं चे संबंध भारतीय जनता पार्टी ठेवणार नाही.
पण याबाबतच्या काही चर्चा पुढे होणार आहेत का? नवाब मलिकांना जर बाजूला केलं तर अजित पवारांसोबत किंवा राष्ट्रवादी गेला?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तो निर्णय असेल की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं नेतृत्व त्यांनी कोणाकडे द्यावं. आमची भूमिका ठाम आहे. नवाब मलिककडे जर नेतृत्व असेल तर भारतीय जनता पार्टी नवाब मलिकच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर कोणत्याही प्रकारची युती करणार नाही, कारण नवाब मलिकवर गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत, मनी लॉन्ड्रिंगचे आरोप आहेत, दाऊदशी संबंधाचे आरोप आहेत, राष्ट्रविरोधी देशविघातक शक्तींशी सलोख्याचे संबंध असलेल्या व्यक्तीबरोबर भारतीय जनता पार्टी कोणत्याही प्रकारचे काहीही संबंध ठेवणार नाही.
सर, रवींद्र चव्हाणांची आज पीसी झाली, त्यामुळे त्यांनी असं घोषित केलं की एकनाथ शिंदे यांचा पक्ष शिवसेना असेल किंवा भाजपा, अनेक ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये एकत्रित लढतील. जो वाद निर्माण झाला होता नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये, आता तो संपलेला पाहायला मिळतो.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई यांच्या युतीमध्ये आम्ही 227 वॉर्ड लढू आणि येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईकरांनी महायुतीला 150 पेक्षा जास्त जागा देण्याचा संकल्प हा केलेला आहे. महायुतीचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकेल आणि महायुतीचा महापौर जो मोदीजींच्या व्हिजननुसार देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करेल, मुंबई शहराचा विकास करेल आणि त्याचबरोबर मुंबई शहराला सुरक्षित सुद्धा ठेवेल, अशा प्रकारचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याचा संकल्प तमाम मुंबईकरांनी केलेला आहे.